अंबाजोगाई शहरात कोणताही सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यक्रम असो, हा कार्यक्रम घेणाऱ्या संयोजकाकडे कोणाचा मोबाईल नंबर असेल तर तो रणजित डांगे यांचा मोबाईल नंबर असतो. असे पत्रकार रणजित डांगे पत्रकारिता क्षेत्रात गेली अनेक वर्षापासून अंबेजोगाई शहरात कार्यरत आहेत. डांगे ज्या कार्यक्रमास उपस्थित असतात त्या कार्यक्रमाची बातमी जवळपास सर्वच वर्तमानपत्रात छापून येते. पत्रकारितेचे अंबेजोगाईतील चालते बोलते हे विद्यालय म्हटले तरी वावगे ठरणार नाही. इतरांना एवढी प्रसिद्धी देणारा व्यक्ती स्वतःला मात्र सतत पडद्यामागे ठेवणे पसंत करतो. साधा त्यांचा वाढदिवस असेल तर ते वाढदिवसाला मोबाईल स्विच ऑफ करून ठेवतात. असा सर्वांचा लाडका असणारा पत्रकार रणजित डांगे यांना ग्लोबल आयकॉन्स ऑफ इंडिया ई मॅगझिन पुरस्कृत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय सन्मान दोन हजार पंचवीसने गौरवण्यात आले. आज संत मुकुंदराज सांस्कृतिक सभागृहात मान्यवरांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी प्राचार्य बाबासाहेब ठोंबरे, प्राध्यापक जोंधळे सर सह रणजित डांगे यांच्या सुविद्य पत्नीसह मुलगी, मुलगा, कुटुंब उपस्थित होते. रणजित डांगे यांना हा पुरस्कार मिळाला याचा आनंद डांगे व त्यांच्या कुटुंबाला तर झालाच, तेवढाच आनंद त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या मित्रांनाही झाला. त्यामुळे सुरभी हॉटेलचे मालक विनोद पोखरकर, परमेश्वर गीते, अतुल जाधव, अभिजित लोमटे, सय्यद नयूम, अर पटेल आदींनी पत्रकार रणजित डांगे यांचा हा पुरस्कार मिळाल्याबद्दल पेढा भरून स्वागत करण्यात आले.